आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस अल्पसंख्याक विकास विभाग, महाराष्ट्र राज्य तथा जिल्हा नियोजन विभाग नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा नियोजन भवन येथील सभागृहात आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस निमित्त वक्तृत्व, भित्तिपत्र व निबंध स्पर्धाचे बक्षीस वितरण तसेच परिसंवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त जिल्हाधिकारी धनंजय गोगटे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अतिरिक्त पोलीस अधीक्षक अशित कांबळे, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर RB Sonawane, माध्यमिक शिक्षण अधिकारी प्रवीण अहिरे, प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना वळवी, मौलाना आझाद महामंडळाचे विजय सैंदाने व सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना वळवी यांनी आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवसाचे महत्त्व व त्यानिमित्ताने आयोजित स्पर्धांची माहिती दिली. यावेळी अल्पसंख्याक विभागाच्या योजनांची माहिती जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे तसेच मौलाना आझाद आर्थिक महामंडळाचे विजय सैंदाने यांनी दिली. अतिरिक्त जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांनी अल्पसंख्याक विकासाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना देऊन विविध विभागाच्या योजनांची समग्र माहिती दर्शवणारी पुस्तिका तयार करण्याचे आवाहन जिल्हा नियोजन विभागास केले. तसेच आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या वक्तृत्व, भित्तिपत्र व निबंध स्पर्धांमध्ये तालुका स्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माध्यमिक उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण यांनी केले, तर आभार माध्यमिक शिक्षण अधिकारी प्रवीण अहिरे यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.